मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय थेट आणि स्पष्ट भूमिकेच्या नंतर उद्दाम लोणीकर यांना माफी मागावी लागलेली आहे. पण ही माफी मागताना सुद्धा लोणीकरांचा शहाजोगपणा काही कमी झालेला नाहीये. आपण चुकलेलोच नाही तरीही माफी मागतोय असं म्हणत लोणीकरांनी आपले शब्द कायम ठेवले.
माननीय मुख्यमंत्री काय बोलले मी आता काही बघितलेलं नाहीये. आणि त्यांनी समज दिली तर काय, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते समज देतात आम्हाला सगळ्यांनाच. आता माझं काही चुकलेलं नाहीये, चुकलेलं असताना समज दिली असेल तर मी त्याच्यात बदल करेल.
या विषयावर सुनील तटकरे काय म्हणतायत आपण पाहणार आहोत.
बबनराव लोणीकरांचं हे विधान अत्यंत दुर्दैवी आहे. बबनरावांसारख्या ज्येष्ठ विधिमंडळ सदस्याने, मंत्री राहिलेल्या सदस्यांच्याकडून अशा पैचं वक्तव्य होणं चूक आहे. मला असं वाटतं की बबनरावांनी या संदर्भामध्ये त्यांची भूमिका लवकरच स्पष्ट केली पाहिजे, कारण शेवटी लोकभावनेचा आदर करत असताना जनतेच्याबद्दलची चुकीची वक्तव्य प्रमुखांच्याकडनं जाऊ नयेत अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे.